नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी पारनेर तालुक्यातील हंगा या गावामध्ये आहे आणि विशेष म्हणजे पारनेर तालुक्यातील लोकांचा नेमका लोकसभा निवडणुकीत कोणत्या बाजूला कल असणार आहे हे आपण गावखेड्यामध्ये जाऊन जाणून घेतोय. आणि जात असताना सहज एक मंदिर आणि थोडीशी प्रशस्त जागा दिसली म्हणून दर्शनासाठी थांबलो आणि नंतर लक्षात आलं की हे निलेश लंके यांचं गाव आहे. आणि आत्ता माझ्यासोबत त्यांचे वडील आहेत, त्यांच्यासोबत आपण खरं तर चर्चा करणार आहेत, गप्पा मारणार आहेत. एक विशेष काय नसणार आहे, सरळ साध्या गप्पा असणार आहेत. आता आज लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि आता गाव दौरे, भेटीगाठी सगळ्या सुरू झालेल्या आहेत.
झालेले आज सुरू आहे.
महाराष्ट्रभर ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली होती, निलेश लंके साहेबांचं म्हणजे सगळीकडे चर्चा झाली होती, प्रत्येक ठिकाणी त्यांचा व्हिडिओ तो व्हायरल झाला होता की एकदम सर्वसाधारण कुटुंबातला आणि एकदम पत्र्याच्या घरातला आमदार झालाय आणि सगळ्या आमदारांमध्ये सगळ्यात गरीब असणारा आमदार म्हणून त्यांची एक ओळख झाली होती. त्यानंतर त्यांनी कामगिरी पण चांगली केली. आज लोकसभा निवडणुकीचं तिकीट त्यांना दिलेलं आहे, तर काय भावना आहेत नेमका एक वडील म्हणून?
वडील म्हणून आर्थिक आपली नाही आहे, पण लोकांच्या आग्रहाखातर समाजाने आपण समाज काही धनवान माणसा बरोबर लढ नाही आमची, इथं कुवत नाही आहे, काही शिक्षकाच्या मुलाची तयारी नाही आहे, पण एक समाज जर पाहिलं तर समाजावर होणारे जे अन्याय आहेत हे दूर करण्याकरता कुठंतरी त्याला तोंड दिलंच पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
या उद्देशानं गरिबांचे जी रोजीरोटीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, जे अनेक प्रश्न असे आहेत, उद्योगधंद्याचे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्याकरता मी म्हणजे स्वतः मुलाला यामध्ये उतरायला परवानगी दिलेली आहे.
हम्म. बर, तर मला सांगा, ज्यावेळेस राजकारणाला त्यांच्या सुरुवात झाली होती त्यावेळेसची नेमकं परिस्थिती कशी होती आणि तुमचा सुरुवातीपासून त्यांना पाठिंबा होता का?
नाही नाही, पाहिलं मी की सुरुवातीला आठवी नववीला असताना पारनेर या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे चालले होते रोडनी, मग नेमकी लघवीची सुट्टी असेल त्यावेळेला ती आपली गर्दी इथे जमली होती, लोक गावचे लोक त्यांना हार घालण्याकरता उभी होती.
हम्म. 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 हा. हा.
त्यात तो हायस्कूलच्या लघवीच्या सुट्टीमध्ये पळत पळत गेला आणि बाळासाहेबाची पाय धरली त्या काळात, आठवी नववीला असेल तो.
हम्म, हम्म. बर.
आणि तिथून पुढे त्याला ऑटोमॅटिक शाळेत आम्ही जरी बसवलं तरी तो काय म्हणजे त्यावेळेला संभाजी गायकवाड होती सेनेचे, त्यांच्याबरोबर इकडे फिर तिकडे फिर, गावातले भांडणं तंडणं कोणी झाले तरी मिटवणं, ह्या गोष्टी त्याच्या अंगी.
हम्म.
तर मला असं वाटायचं की आपण एक शिक्षक आहोत, आपला मुलगा राजकारणी इतकं काही सर्वसामान्य माणसाचं नाही आहे.
हम्म. हम्म.
कारण आजपर्यंत राजकारणी श्रीमंताच्या घराण्यातच चाललेले, पिढ्याना पिढ्या चाललेले. आपलं कोण एक शिक्षक पगारावर आपण कुटुंब भागवतो, आपली शेती पाहिजे कोरडं होती तर 10 रुपये 10 पाहिल्यासुद्धा पिकत.
हम्म, हम्म.
अशा परिस्थितीमध्ये ते त्यांचं ते सुरूच राहिलं. मग मी त्यांना एक स्टँडवर हॉटेल टाकून दिलं, मला अशाने तरी रमतीन.
हम्म. हम्म, हम्म.
पण ते हॉटेल ते काय रमाना, कारण कोणालाही उभे करायचे आणि बसून कोणाचे काय असेल तिथं जाऊन थांबायचे ते, किंवा लोकांचे गाराणे म्हणा कोणी आलं की मिटवायला थांबायचे.
हां. हं. हं.
त्यानंतर म्हणलं तिथेही काही थांबत नाही. मग मला असं वाटलं काही इथेही थांबत नाहीत, मग काय करायला पाहिजे पर्याय. नंतर त्यांना ITI करून घेतलं.
हं, हं.
ITI 2 वर्ष तिथे नगरला ठेवलं, तिथे त्यांनी हेच केलं, म्हणजे काही शाळेकडे लक्ष दिलं गेलं नाही. काही इकडे राजकारण म्हणजे काही सेनेमध्ये फिरणं, कुठे इकडे गावोगाव फिरणं, कधी हा मित्र सवंगडी जमवण्याची फार मोठी कला आहे आणि ती आजही आहे.
मित्र जमवणं वगैरे आवड होती जास्त. हं, हं.
त्यामुळं ITI झाल्यानंतर त्यांना कंपनीमध्ये लावलं, पण कंपनीत ते काही गेले नाहीत.
हं.
एक महिना गेले पण पगाराला सुद्धा गेले नाहीत ते.
हां. हां, हां.
इकडे त्यांना सवंगडी संगती वाढ होत चालली आणि त्यामुळं असं लक्षात आलं की आता मुलांच्या विरोधात जरी काही बोललं आपण तर त्याचे परिणाम वेगळे होतात.
हां. हां. हां, हां, हां.
मग आपण थोडंसं त्याला न बोलता आर्थिक काय मिळायचं नाही, पण तुला काय करायचं तुझ्या पद्धतीनं चालू ठेव आणि घरचं बघ.
हं, हं.
नंतर मग हे किराणा दुकान टाकलं, इथं तरी रमण म्हणलं,
बरं. त्यांनी चालवलं का काही दिवस हे?
दुकानावर ठेवलं, पण कोणाचं काही जर म्हणलं झालं काही कुठं काही का दुकानावर ये थांबरे तुम्ही आलो तिकून, मी म्हणलं अशांदा आपली नोकरी जाईन सगळंच जाईन याच्यावर काय.
हं.
मग ते थोरल्या छोकऱ्याला दुकानावर ठेवलं आणि त्यांना म्हणलं तुम्हाला जसं जमन.
हं.
मग ते कुस्त्या बिस्त्या हे असे बरे. पण नंतर काही दिवसांनी त्यांनी ग्रामपंचायतमध्ये स्वतःचा त्यांची वाटचाल सुरू झाली. प्रथम गावात सेनेचे अध्यक्ष झाले. नंतर
पहिली निवडणूक आठवते तुम्हाला, कशी होती नेमका?
नाही त्यांनी पॅनल तयार केलं. पहिल्यांदा ते गावात सेनेचे प्रमुख झाले, नंतर गटप्रमुख झाले, नंतर विभाग प्रमुख झाले आणि नंतर तालुका प्रमुख झाले.
हां. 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 बर.
आणि नंतर त्यांनी ग्रामपंचायत सहकार्याने गावात काहीतरी मग तरुणाची एक फळी तयार करून ग्रामपंचायतीला उभे राहिले आणि त्यामध्ये ते विजयी झाले.
हं. हां. बर.
आणि विजयी झाल्यानंतर मग त्यांनी एक एक वर्षाचा काळ ठरवला, सगळ्यांना संधी आली पाहिजे.
हां, हां.
त्यांनी सगळ्यांना केलं.
म्हणजे सगळ्या सदस्यांना केलं तसं?
आजही ती चालू आहे आमच्याकडे सोसायटी आणि ग्रामपंचायत.
हां. हां.
त्यांनी एक वर्ष तर 10 महिन्यानंतर त्यांनी राजीनामा दिला.
हां.
तर ती जी सुरू झाली परंपरा, तर आज तागायत आमच्या गावामध्ये दर वर्षाला सरपंच आणि डेप्युटी सरपंच बदलतात.
हां. तर मंडळी खरंच हे म्हणजे खरंच एक विशेष आहे आणि ह्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे की निवडून आलेल्या सदस्यांना सगळ्यांना समान संधी मिळावं त्यासाठी. पण आता जनतेतून सरपंच असणार यानंतर.
नाही नाही असलं तरी आम्ही त्यांना 2.5 वर्षांनी आम्ही दुसऱ्याला देणारच संधी.
अच्छा.
अजून आमच्याकडे काही ती पद्धत नाही आली.
हं. उपसरपंच पदाला मग तुम्हाला बदलता येईल नंतर.
हा बदलत आहे आणि आम्ही ते बदलून 2.5 वर्षांनी काही राजीनामा दिला नंतर स्वीकारता येत होतो.
हां, हां. हां, हां, हां.
पण सगळ्याला संधी देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
अच्छा, स्वीकारता येतो. पण आहे तोच सध्या जे चालू तेच राहणार.
हा चालू रुटीन कर प्रत्येकाला सर्वसामान्य. आणि आमची इथं विशेष म्हणजे आमची इथं ग्रामपंचायत इलेक्शन होत नाही, बिनविरोध.
हं. अच्छा.
इलेक्शनच होत नाही.
नाही नाही, जवळजवळ 10 म्हणजे 3-4 5 वर्ष झाली इलेक्शन नाही आमची.
बर.
बिनविरोध नाव सुचवायची, तेव्हा सगळ्यांनी होकार द्यायचं, सगळ्यांच्या बहुमताने उमेदवार घ्यायचे त्या भागातली विभागातली, आणि त्या पद्धतीनं ग्रामपंचायत बिनविरोध करायची, सोसायटी तशीच.
हं. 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 मग ग्रामपंचायतच्या नंतर कुठली निवडणूक लढवली त्यांनी?
नंतर पंचायत समिती.
पंचायत समितीला पण विजय झाला.
हां, नंतर जिल्हा परिषद.
बर. हां.
जिल्हा परिषद सुनबाईला लढवलं होतं त्यांनी, सुनबाई विजयी झाले.
हां हां. म्हणजे ग्रामपंचायत पासून सुरुवात झाली, नंतर जिल्हा परिषद पर्यंत पोहोचले.
हां हां, ग्रामपंचायत.
बरं, मला सांगा, जिल्हा परिषदवरनं डायरेक्ट ज्यावेळेस आमदारकीचं तिकीट दिलं त्यावेळेस काय भावना होतं?
हां,
एक वडील म्हणून एवढ्या मोठ्या राजकारणात पहिल्यांदाच उतरलेत.
नाही आता कारण समाजाचा जो कौल होता, कारण समाजानेच वर्गणी जमा केली.
हं. हं.
कारण पहिल्यांदाच निघोजला गेले तर त्यांनी इलेक्शनला 1 कोटी रुपये निघोजवाल्यांनी द्यायचा निर्णय घेतला.
हां हां.
मग लोक जर पैसे जमा करतात तर म्हणलं आपल्याला काही घरात काय थोडं काय आपल्याजवळ तर नाहीच काही, त्यामुळं त्यांनी ते मग त्यांनी परत जनसंवाद यात्रा सुरू केली आणि प्रत्येक गावात लोकांनी पैसे देत देत त्यांना आजही तीच अवस्था आहे.
हं, हं, हं. बर.
आजही बी तुम्हाला खासदारकीला पैसे लोक देतात,
बरं, आता मी असं ऐकतोय की निलेश लंके साहेब तळागाळातल्या प्रत्येक लोकांना भेटतात. आता तुम्ही किती दिवसाला भेटताय नेमकं आता?
भेटतात ना. आता मी सुद्धा गेली सकाळी 7ला गेलो, म्हणजे आत्ताच आलो तुमच्या उडं, लवकर आलो, नाही तर कार्यक्रमच असतात दिवसभर.
हां. अच्छा. बर.
आमच्या घरामधून साधारणतः मी, मंडळी, सुनबाई आणि थोरला चिरंजीव आणि नेते, आम्ही 5 माणसं जवळजवळ सकाळी घराच्या बाहेर पडतो.
हं. हां. सोबतच सगळे सोबत असताय?
नाही सगळे एकत्र नाही, ज्यांनी वेगळे वेगळे.
हं. अच्छा, वेगळे वेगळे. पण तुम्ही रोज एकत्र भेटताय म्हणायचं?
हा, ज्या त्या भाग संध्याकाळी आल्यावर, संध्याकाळी म्हणजे सकाळच्या बारी बघायचे कोण आलं कोण नाही, रात्री 12च्या पुढे जातात सगळे.
संध्याकाळी भेटताय. कसा आहे बरं साहेबांचा स्वभाव?
नाही, एक समाजाला धरून समाजा अडीअडचणी समजून घ्यायच्या.
हं.
कोणाला दुःख झालं असेल आज जर पाहिलं तर त्यांनी एक नवीन असा महाराष्ट्रामध्ये असा नवीन पायंडा पाडला की कुठला हार तुरे घेत नाहीत ते.
हं. हं, हं.
त्याऐवजी 5 पेन दिले तरी घेतात, 2 वया दिल्या तरी घेतात.
हं.
आजही तुम्ही जर पाहिलं आमच्याकडे वया पेनचे स्टॉक आहेत, कारण ते आता जूनमध्ये पोरांना वाटायची.
हं, हं. अच्छा, म्हणजे सत्कार स्वीकारताना हार किंवा तुरे न घेता वह्या पेन घ्यायचे, म्हणजे ते शैक्षणिक फायदा होईल विद्यार्थ्यांचा कुठेतरी.
हा मुळात गोरगरिबांना, आणि गेल्या वर्षी आम्ही सायकलीसुद्धा वाटल्या गोरगरिबांना.
अच्छा.
आणि दर महिन्याला ज्यांना जे पैसे येतात त्या पैशामध्ये अपंगांना, तालुक्यामध्ये जे अपंग आहे त्यांचे सिरियल नंबर लावलेले आहेत, ते काय 2 लाख येतील, 2 लाख काय 10,000 20,000, ते त्या प्रतिष्ठानावर जमा होतात आणि त्यांच्या सायकलच्या तोपर्यंत सायकल येऊन पडतात त्यांच्या
हं, हं. हं. हां. हं. म्हणजे त्यांचा जो फंड, म्हणजे त्यांचा जो जे पेमेंट येते त्याच्यातून.
त्याच्यातून. त्यात घरी काही नाही.
हं.
सर्वसामान्य कुठे एखाद्या शिक्षणात गुंतला असेल, त्याला कोणी डोनेशन भरायचं नसेल कोणी, तर त्या ठिकाणी ते प्रतिष्ठानमार्फत मदत करतात.
हं. हं. बरं, कधी वडील म्हणून कधी रागावताय तुम्ही अजून?
नाही ना, रागवायचं काही कारण नाही.
हं. कधी कुठला एखादा निर्णय तुमच्या विरोधात गेला किंवा
गेला तरी काय सध्याच्या काळात ते नाही योग्य ते.
हं, हं.
त्यांच्या कलाने थोडं चाललं, आपल्याला वाटतं ना धरलेला मार्ग योग्य आहे, आपण त्या ठिकाणी आडवं जायचं नसतं.
हं. हं, हं. नेहमी शाबासकी असते पाठीवर.
नाही नाही, शाबासकी देण्यापेक्षा थोडं स्थिर राहायचं. आपल्याला लय मोठा लोड वाटलं तर आपण गप्प राहणे.
हं,
पण चालून द्यायचं, हा आपण पाहत राहायचं काय चाललंय ते.
तर आज खूप मोठ्या लढाईमध्ये सहभागी होत आहेत, लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये उभं राहत आहेत, तिकीट भेटलेलं आहे, प्रचार सुरू झाला आहे, तर काय वाटतं एक काय भावना आहे सध्या?
नाही, आज सर्वसामान्य कुटुंबातला एक त्याच्या घरात आज संध्याकाळच्याला खायची अडचण आहे असा एक उमेदवार आणि एक धनधान्याचा म्हणजे संपत्तीवान पाच पिढ्याना पिढ्या असणारे यांच्या विरोधात लढणं थोडं अवघड आहे, पण तरी पण समाजाचा कौल असल्यामुळे ते आम्हाला अवघड जात नाही.
हम्म, हम्म. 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 तर विजयाबद्दल काय वाटतंय?
नाही, निश्चित विजय होईल, कारण मी आज समाजात फिरतोय.
पहिलं असं वाटतंय,
मी जर 10-20 गाव नक्कीच घेतो दर दिवस, कुठले तेवढे कार्यक्रमही असतात आम्हाला आणि लोकांची चर्चा ऐकून घेतो.
अच्छा.
सर्वसामान्याचं मतदान जे आहे हे जाणार नाही.
पण मला सांगा, त्यांचा असा कोणता निर्णय तुम्हाला आतापर्यंत जो आवडला की ज्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद झाला?
नाही ना, मला सर्वसामान्य मुलांना शैक्षणिक याच्यात आणणं, प्रवाहात आणणं हा मुद्दा सगळ्यात आवडलेला आहे. आजही त्यांनी जर तुम्ही पाहिलं तर निघोजला किंवा टाकळी ढोकेश्वरला त्यांनी मुलांची म्हणजे MBBS याची मोठी जे क्लासेस आहे या ठिकाणी त्यांनी सोयी केलेल्या आहेत त्या, म्हणजे आपल्या तालुक्यातली मुलं अशी कलेक्टर म्हणा SPS झाले पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे हा प्रभाव मला फार आवडतो, कारण स्वतःपेक्षा समाज, त्याच्यामुळं समाज एक उठतो, शैक्षणिक पातळीमध्ये बदल होतो.
आणि तुम्ही स्वतः शिक्षक असल्यामुळे तुम्हाला ती आवड पण आहे शिक्षणाची, विद्यार्थ्यांचं चांगलं झालं पाहिजे भावना.
आणि हा त्याच्यामध्ये आजही मला कुठे मी जरी चाललो तरी मला एखाद्या मुला जर वाटलं बा आपलं याला याचं दप्तर नाही जो व्यवस्थित दिसत, आपण त्याला 10-5 रुपये देणारच, म्हणजे काही असू दे.
अच्छा. ते कुठेतरी तुमचे संस्कार पेरलेले आहेत, त्याचा फायदा कुठेतरी झालेला आहे.
हा, आणि कारण का हेच येतं प्रत्यक्ष भगवंताच्या मूर्तीजवळ जाऊन बसून 4-4 घंटे तपश्चर्या करण्यापेक्षा ही जी येडे बुबडे आहेत ना यांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे ते.
हम्म. हम्म. हा हा हा.
त्यामुळं हे आवडतंच ही गोष्ट.
अच्छा.
सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं यात मोठा जो आनंद आहे तो कशातच आनंद आहे असं मला वाटतं.
आज गावकऱ्यांची कशी साथ भेटते नेमकं एखादं?
गावकरी साथ आहे ना गावाजवळ सगळ्यांची.
सगळ्यांची साथ आहे. बर. तर आता प्रचार कामं सुरू आहेत सध्या,
नाही, प्रचार म्हणजे त्यांची ती गाठीभेटी चालू आहे, त्यांची ती यात्रा चालू आहे.
गाठी भेटी. बर.
कारण काय होतं, आपल्याला जर पुढे जायचं असेल तर त्या तालुक्याचा किंवा त्या भागाची भौगोलिक परिस्थिती काय, त्या भागामध्ये नेमक्या अडचणी कोणत्या आहेत आणि आपण जर त्या ठिकाणी गेलो तर आपल्याला त्या लोकांच्या काय अडचणी सोडाव्या लागतील.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आज समजा आपण श्रीगोंदा साईडला गेलो तर आपल्याकडे रस्त्याची अडचण आहे, आपण खाली कर्जत साईडच्या काही भागामध्ये गेलो तर पाण्याची अडचण आहे.
हम्म.
म्हणजे अशा ज्या अनेक अडचणी आहेत किंवा काही ठिकाणी आदिवासीच भाग आहे तिथे शाळाच नाहीत, पण तिथे गेल्याशिवाय ह्या अडचणी समजून येत नाहीत.
हां.
म्हणजे त्यामुळं त्यांनी जनसंवाद यात्रा जी आता सुरू केलेली आहे ना 15-20 दिवसाची, त्याच्यामध्ये सगळी परिस्थिती जाणून घ्यायची आणि कोण काय खातो हे सुद्धा पाहून येतात ते.
हम्म. हम्म. अच्छा.
प्रत्येकाच्या घरात झोपडीत जाणे, बंगल्यात जाणं आणि ही प्रत्यक्ष परिस्थिती पाहणे.
हम्म. आज तुम्ही गावगाव फिरतायत, कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला?
चांगला,
चांगला प्रतिसाद आहे.
कारण ज्या पुढारी जरी आमच्या बाजूला कमी असले तरी सर्वसामान्य जनता मात्र 90% आमच्या बाजूला आहे.
हम्म, हम्म. हां, तर विजय निश्चित आहे असं वाटतं.
निश्चित आहे. आणि तुम्ही 5 तारखेला मला परत विचारायला या का विजय इतका यांनी झाला म्हणून.
हम्म. नाही, नक्कीच येणार. मला सांगा, तुमचे चिरंजीव ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस तुमचं गाव आणि त्याच्या आमदार होण्याच्या आधीचं गाव काय फरक जाणवतो तुम्हाला?
हां हां नाही, फरक त्यांनी म्हणजे ग्रामपंचायतला निवडून आल्यापासूनच त्यांनी गावातले निर्णय घेतलेले.
हां हां हां.
गावामध्ये प्रत्येक ठिकाणी असे रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते, लाईट, संडासची.
बरं बरं. आज त्यांनी तुमच्या पारनेर तालुक्याचं तर पालकत्व स्वीकारलेलंच आहे, त्याबरोबरच नगर लोकसभा निवडून त्यांना जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारायची अशी ध्यास आहे. परंतु एक त्यांचे तुम्ही पालक आहेत, तर तुमचे पालक म्हणून काय भूमिका वाटते, कशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये अडचणी आहेत, कोणत्या अडचणी सोडवायला पाहिजेत आणि विशेष करून तुमच्या मतदारसंघामध्ये आज जिथं पारनेरमध्ये पाण्यासारखे टंचाई प्रश्न आहेत, अजून कोणत्या कोणत्या समस्या वाटतात ज्याच्यावरती त्यांनी लवकरात लवकर ऍक्शन घेऊन कामं करायला पाहिजे?
नाही नाही, आज जर म्हणजे ते आज जे फिरतात ना ज्या त्या ठिकाणी, आता समजा उदाहरणार्थ ढवळपुरीसारखा एक ड्राय भाग आहे, या ठिकाणी काय आवश्यक आहे, त्या ठिकाणी आरोग्याच्या सेवा नाहीत, अशा ठिकाणी आरोग्य हॉस्पिटल उभा करणं, ज्या ठिकाणी शाळा नाहीत त्या ठिकाणी शाळा ओपन करणं, म्हणजे ह्या ज्या त्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणचा भाग किंवा त्या ठिकाणची परिस्थिती पाहून ते प्रश्न सोडवणार आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बर. हम्म. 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 पारनेरचा गंभीर प्रश्न कोणता वाटतो आता सध्या?
आता सध्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पण तो हाताळलेला आहे, तर लवकरच तो सुटेल.
हम्म. सुटेल असं वाटतंय.
सुटेल म्हणजे सुटलाच आहे जवळजवळ, कारण त्याची मंजुरी शेवटच्या टोकावर आहे, तिकडे मंजुरी बी पाण्याची घेतलेली आहे.
हम्म. बर. तर खूप छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. मंडळी, आज मी पारनेर तालुक्यातील आमदार साहेबांच्या गावामध्ये आलो होतो, हंगा या गावामध्ये, आणि अक्षरशः मला माहीत नव्हतं की हे आमदार साहेबांचं गाव आहे. आणि सहज इथं आल्याबरोबर त्यांचे वडील पण भेटले, त्यांच्यासोबत छान अशा गप्पा झाल्यात ज्या तुम्ही ऐकलेल्याच आहेत. तर खासदार साहेब होणार आहेत, भावी खासदार होण्यासाठी त्यांना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देऊयात. आणि एक आमदार असताना त्यांनी राजीनामा देऊन या लढाईमध्ये आता उतरलेले आहेत.
काकांनी सांगितलंच की जसं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई असणार. एक सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती आज लोकसभासारख्या मोठ्या लढाईमध्ये लढण्यासाठी उतरलेला आहे. नेमकं तुमच्या काय भावना आहेत तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि निलेश लंके साहेब यावेळेस खासदार होतील की नाही याबद्दल देखील तुमचं काय मत आहे कमेंटमधून नक्की कळवा. आणि आज काकांनी जी मुलाखत दिली ती कशी वाटली, त्यांचं जे साधेपण आहे किंवा साहेबांचं पण साधेपण आहे त्याबद्दल सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्यात. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका छान मुलाखतीमध्ये. नमस्कार.